नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. वडगाव मावळ पोलीस स्टेशन हद्दीत वडगाव मावळ या ठिकाणी एका बावीस वर्षीय पीडित मुलीचा वारंवार मानसिक छळ करून तिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी तिघा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार डिसेंबर दोन हजार चोवीस ते चोवीस जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान वेळोवेळी इसमनामे रणजित देशमुख याने या मुलीसोबत कॅफेमध्ये काढलेले फोटो व्हायरल करण्याची धमकी देऊन वेगवेगळ्या मोबाईलवरून तिला कॉल करून मुलीचा मानसिक छळ करून तिच्या आई-वडिलांना मारण्याची धमकी देऊन तसेच तिचं लग्न मोडण्याची धमकी दिली. रणजित देशमुख याचे मित्र प्राण येवले व अभिषेक अनिल ढोरे, सर्व राहणार वडगाव मावळ, यांनी सुद्धा सदर मुलीस तू आरोपी रणजित देशमुख याच्याशी मैत्री कर, नाहीतर तुझी बदनामी करू अशी धमकी दिली. त्यामुळे या सततच्या धमक्यांना घाबरून पीडित मुलीने राहत्या घरी फॅनला ओढणीने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. तिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी तिच्या वडिलांच्या फिर्यादीवरून आरोपी रणजित देशमुख, प्राणी येवले, अभिषेक अनिल ढोरे, सर्व राहणार वडगाव मावळ या तिघांविरोधात वडगाव मावळ पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी रणजित व अभिषेक यांना अटक केली असून प्राण याचा शोध सुरू आहे. वडगाव मावळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुमार कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतल कुमार डोईजड पुढील तपास करीत आहेत. अवघ्या बावीस वर्षीय मुलीच्या अशा जाण्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे, तर दोषींवर कठोरातली कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरत आहे. अधिक माहिती व बातम्यांसाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.